राहणार अहो तो कॅमेरा हालतोय काय गरज नाही ना, ना तिथे सुटला या मैदानाचा घडक क्रमांक सत्तावीस सुटला एक बाद झाला दोन बाद झाले तीन पाळता चार बाद झाले सुंदर अशी लढत चालू आहे मागे काय तेच कि चौथा त्याच्यावर लक्ष द्यावं तिकडे बघा की याला प्रेक्षकांच्या गाडीवर लक्ष द्या अड्याल आड़ सुंदर अशी गाडी पळथ ज्या बैलानं हिंद केसरीचा किताब पटकावला असा रणवीर राहुलबाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुरानी डावीला अक्षय शिवाजी मोरे गोडोली राजधानी एक्सप्रेस बलमा प्रशांत ड्रायव्हर चिंचणे चार गड क्रमांक सत्तावीस चा निकाल सत्तावीस चा निकाल आहे तास क्रमांक चार वरून पालघाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील अडिवली कल्याण या गाडीचा प्रथम क्रमांक अशी गाडी पळाली उजवीला पाला ज्या बैलाला बेताज बादशाह म्हणून संबोधलं जातं आणि जेन चालू मध्ये या ठिकाणी हिंद केसरीचा किताब पटकवला सलग दोन मैदानात दोन हिंद केसरी किताब पटकवला एक पुण्यात पटकवला आणि एक पुसेगाव मध्ये पटकवला असा या ठिकाणी राहुल राहुलबाई